CSDS आणि लोकनीती या संस्थेंनी प्रकाशित केलेल्या निवडणूक पूर्व सर्वेक्षणाची चर्चा मी आज करणार आहे. नमस्कार, मी sunil tambe, द sunil tambe शोमध्ये आपलं सगळं स्वागत आहे. CSDS अर्थात Centre for Study of Developing Societies ही एक दिल्लीमधली अतिशय मान्यताप्राप्त आणि अशी संस्था आहे आणि त्यांचा विशेष अभ्यास हा भारतीय निवडणुकांवरती सुरू असतो आणि गेली अनेक वर्ष ते निवडणुकांचा म्हणजे काही दशकं ते भारतीय निवडणुकांचा अभ्यास करतायत आणि त्याच्यासाठीच त्यांनी एक लोकनीती नावाचं एक स्वतंत्र व्यासपीठ तयार केलेलं आहे की जे निवडणूक पूर्व सर्वेक्षण किंवा निवडणुकीच्या नंतरचं सर्वेक्षण किंवा एकंदर देशाची स्थितीबद्दल लोकांना काय वाटतं याचा अतिशय काळजीपूर्वक ते ही म्हणजे ज्याला असं म्हणू माहिती घेणं लोकांकडनं, म्हणजे सर्वेक्षण करणं, सर्वे करणं ही कामं करत असतात. अतिशय म्हणजे ज्याला वैज्ञानिकदृष्ट्या तावून सुखलावून घेऊन अशी ती त्यांची मेथॉडॉलॉजी असते घेतलेली आणि त्यामुळे या संस्थेच्या सर्वेक्षणांना खूप महत्त्व असतं. म्हणजे यापूर्वी प्रणय रॉय असेल किंवा राजदीप सरदेसाई किंवा असे अनेक जण या सर्वेसाठी म्हणजे यांच्या मार्फत ते कार्यक्रम केले जायचे, त्यांनी या सर्वेच्या वरती कार्यक्रम केलेले आहेत. आणि आता मात्र हा त्यांचा जो रिपोर्ट आहे 2024च्या लोकसभा निवडणुकांचा हा पब्लिश झालेला आहे द हिंदू या दैनिकामध्ये. गेल्या आठवड्यातच तो पब्लिश झाला आणि त्याच्यावरती बरीच मोठी चर्चा मराठी, इंग्रजी, हिंदी सर्व माध्यमांमध्ये सुरू आहे. आणि मला माझा स्वतःचा टेक त्याच्यावरचा असा आहे की हा जो सर्वे आहे CSDS लोकनीतीचा हा काही मला यावेळेला विश्वासार्ह वाटला नाही. त्याची कारण म्हणजे मी Modi विरोधी आहे म्हणून मला तो विश्वासार्ह वाटला नाही असा काही मुद्दा नाही आहे. तर सदर सर्वेनुसार म्हणजे हा जे सर्वेक्षण त्यांनी केले त्याच्यामध्ये या लोकांना वाटणारे महत्त्वाचे मुद्दे कोणते याच्यातले निवडणुकीच्या दृष्टीने, तर त्याच्यामध्ये असं नोंदवण्यात आलं की जवळपास 71% लोकांना महागाईची चिंता वाटते आहे, तर 57% लोकांना वाटतं की बेरोजगारीसाठी केंद्र आणि राज्य सरकार दोन्ही सरकारं जबाबदार आहेत. म्हणजे 71% लोक हे महागाईने त्रासलेले आहेत आणि 57% लोकांना असं बेकारीचं कारण हे केंद्र आणि राज्य सरकारची धोरणं आहेत असं वाटतंय. त्यानंतर 52% त्यातले जे लोक आहेत त्यांना असं वाटतंय की नोकरी मिळणं हे अतिशय अवघड बाब झालेली आहे. आता हे सर्वसामान्य लोकांच्या या म्हणजे त्यांनी जे सर्वेक्षण केलं आहे त्याच्यामध्ये आहे आणि तो सविस्तर अहवाल आपल्याला हिंदूच्या वेबसाईटवरती वाचायलाही मिळतो.
मुद्दा असा आहे की 71% लोकांना आर्थिक आपल्या महागाईची चिंता भेडसावते आहे. जवळपास 57% लोक असं म्हणतायत की त्यांना, आपण आता बघितलं की म्हणजे महाराष्ट्र घ्या, दक्षिण भारत घ्या किंवा उत्तर प्रदेश, आपल्या बिहार आणि इथे बंगाल, मग राजस्थानामध्ये मी म्हटलं की मला जे reports मिळतात, मी योगेंद्र यादवना फोन केला होता. योगेंद्र यादव मला असं म्हणाले की म्हणजे BJP आघाडीवर असेल याबद्दल वाद नाही, परंतु राजस्थानातल्या काही सीट्स 4 किंवा 5 असतील किंवा 2 किंवा 4 असतील, काही सीट्स जाऊ शकतात, तर टफ फाईट तिकडे आहे असं योगेंद्र यादव यांचं म्हणणं होतं. तेच योगेंद्र यादव म्हणजे योगेंद्र यादव नंतर विचारलं, ते म्हणाले की गुजरातमध्येही ते फिरून आलेले आहेत सगळीकडे, आणि योगेंद्र यादव हे आज जरी कार्यकर्ता असले या स्वराज अभियानचे संस्थापक आहेत आणि नेतेही आहेत, कार्यकर्ते आहेत, परंतु त्यांचा मागचा जन्म हा सेफॉलॉजिस्टचा होता ना, म्हणजे निवडणूक विषयक सर्वेक्षण आणि निवडणूक चा अंदाज घेणं याचा होता. मागच्या जन्मात ते होते, तेव्हा ते आता मागचा जन्म विसरलेले नाही आहेत. त्यामुळे ते जेव्हा इथे फिरत असतात तेव्हा ते सगळीकडचा कानोसा घेत असतात. तेव्हा त्याने सांगितलं की गुजरातमध्येही जो ट्रायबल बेल्ट जो आहे त्या म्हणजे दक्षिण गुजरातमधला, इकडचे लोक हे इकडे 1-2 सीट्स काँग्रेसला मिळू शकतात असं त्यांचं म्हणणं आहे. मध्य प्रदेश म्हणजे सगळ्यात मोठ्या प्रमाणावर कमी कुठे होतील सीट भाजपच्या? आज भाजपच्या 303 जागा आहेत, ते 400 पारची घोषणा देत आहेत, परंतु प्रत्यक्षात त्या कुठे होतील, कमी किती होतील, म्हणजे कुठे कमी होणार आहेत, तर एक म्हणजे बंगालमध्ये, बिहारमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये स्वच्छ दिसतंय. कर्नाटकातही आता काँग्रेसचं सरकार आल्यामुळे भाजपला तिकडेही सीट्स कमी होण्याची शक्यता आहे. आणि योगेंद्र यादवांची साक्ष काढली तर त्यांचा अंदाज असा आहे की मध्य प्रदेश, राजस्थान आणि गुजरात इकडेही म्हणजे भाजपच लीडवरती असेल याबद्दल वाद नाही, परंतु 2-4 सीट्सचं नुकसान म्हणजे विरोधकांचा गेनच आहे ना तो, असं होणार आहे. हे जे एकंदर वास्तव जे दिसतंय ना, या वास्तवाचा मेळ आत्ता तो जो CSDS आणि याचा जो CSDS लोकनीतीचं जे सर्वेक्षण आहे याच्याशी बसत नाही आहे. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की हे काहीतरी विसंगत दिसतंय. आता हे असं का झालं, कोणी केलं आहे, त्याची मेथडॉलॉजी काय आहे? मी जर्नलिस्ट आहे, ती मेथडॉलॉजी वगैरे ती कितपत योग्य आहे अयोग्य आहे हे ठरवण्याचं काही माझ्याकडे एक्सपर्टीज नाही आहे, परंतु काही या क्षेत्रातल्या काही लोकांनी त्याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे आणि ते पाहायला पाहिजे. कारण एवढा एक तर सॅम्पल साईज कमी आहे, फक्त 100 मतदारसंघातले काही लोक त्यांनी निवडलेले आहेत, त्याच्यातनं जवळपास 8 राज्य जवळपास त्याच्यामध्ये नाही आहेत या सर्वेमध्ये. जर भले तिकडे एक दोन म्हणजे तिकडे खासदारांची संख्या कमी असेल, उदाहरणार्थ म्हणजे हिमाचलमध्ये 4च खासदार आहेत वगैरे, तरी पण एकंदर जनमनाचा अंदाज घेत असताना हे काही ना. आणि हे जे आपण बघतोय आजूबाजूला जे रोजच्या वर्तमानपत्रांमध्ये छापून येते तेही इकडे कॅप्चर होताना दिसत नाही आहे. त्यामुळे मला या विसंगतीबद्दल CSDS या संस्थेबद्दल आश्चर्य वाटतंय. म्हणजे मला असं वाटतं म्हणजे CSDSची पण विश्वासार्हता म्हणजे मला असं वाटतं आता कशाला लागणार आहे आणि ते आपल्याला निवडणूक निकालानंतर कळेलच. तर एक मुद्दा त्यातला असा आहे की कोणत्या भारताच्या कोणत्या प्रदेशात भाजपचं म्हणजे किती पाठिंबा असेल त्यांना, याचंही त्यांनी सर्वेक्षण केले, त्याच्यासाठी काही प्रश्न काढण्यात आले. तर त्यानुसार उत्तर पश्चिम भारत म्हणजे आता महाराष्ट्राचा समावेश हा पश्चिम भारतात होतो, तर उत्तर पश्चिम भारतामध्ये भाजपला 47% मतदान होईल, म्हणजे मतदान कल आहे 47% ज्या लोकांचा कल आहे असं त्यांनी एक निरीक्षण नोंदवलेलं आहे. आणि म्हणजे गेल्या म्हणजे 2019 साली त्यांनी जो सर्वेक्षण केलं होतं त्यानुसार ते 48% होतं. दक्षिण भारतामध्ये त्यांनी असं म्हटलं की भाजपला 25% मतं मिळतील आणि पूर्व आणि ईशान्य भागात म्हणजे बंगाल आणि ईशान्य भारतामध्ये भाजपला 42% मतं मिळतील असं त्यांनी म्हटलेलं आहे. ह्याच बाबतीत काँग्रेसचं त्यांनी असं दिलेलं आहे की उत्तर आणि पश्चिम भारतामध्ये काँग्रेसला फक्त 4% अनुकूलता आहे. 2019 साली ती 22% होती असं त्यांचं म्हणणं आहे. आणि दक्षिण भारतामध्ये काँग्रेसला 23% आणि पूर्व ईशान्येमध्ये 14% काँग्रेसला पाठिंबा मिळेल असं त्यांचं म्हणणं आहे त्या सर्वेक्षणाचं. हे इतकं विसंगत आहे की आज भाजपचे किती खासदार दक्षिणेकडनं आहेत, म्हणजे दक्षिणेकडच्या कोणत्या राज्यात, तामिळनाडूत त्यांचा किती खासदार आहेत, आंध्र प्रदेशातनं किती खासदार आहेत, तेलंगणातनं किती खासदार आहेत किंवा केरळमधनं किती खासदार आहेत. असं असताना हे माहिती काही नाही आहे तरी पण ते म्हणतायत की, आणि या उलट काँग्रेस, हां काँग्रेसची आता दक्षिण भारतामध्ये तेलंगण आणि कर्नाटकामध्ये सत्ता आहे, तरी पण यांचं म्हणणं असं की दक्षिण भारतामध्ये भाजपला 25% मतं मिळतील तर काँग्रेसला 23%. ही म्हणजे हे जे वास्तव आहे ना याच्याशी ते न जुळणार आहे, खरं सांगायचं झालं तर अजिबात न जुळणार आहे. आता आपण उत्तर पश्चिम भारतामध्ये येऊया. उत्तर पश्चिम भारतामध्ये म्हणजे महाराष्ट्राचा त्याच्यात समावेश होतो. महाराष्ट्रामध्ये आपल्याला एक कळतंय की महाराष्ट्रामध्ये मोदींचा जो प्रयत्न होता की महाराष्ट्रामध्येही किंवा तसं नॅशनल लेवलवरती म्हणजे राष्ट्रीय पातळीवरती असं हे करायला पाहिजे, मतविभागणी अशी झाली, म्हणजे नॅरेटिव्ह काय सेट करायचं आहे तो Modi वर्सेस Rahul Gandhi, एक सामान्य किंवा गरीब OBC घराण्यातला उमेदवार किंवा नेता याच्या विरोधात एक राजपुत्र, अशा प्रकारचं नॅरेटिव्ह Modi तयार करतायत किंवा Modi, भाजप, राष्ट्रसंघ हे सगळेजण तयार करतायत. स्वाभाविक आहे, मग कोणी आपलं आपलं नॅरेटिव्ह तयार करणार आणि त्याप्रमाणे ते प्रचार करत असतात. आत्ता अगदी तुम्ही म्हणजे मोदींच्या ज्या दोन सभा झाल्या, एक कन्हानला झाली आणि दुसरी चंद्रपुरात झाली, या दोन्ही सभांमध्ये मोदींनी याचा उल्लेख केलेला आहे. आता हे असं असून सुद्धा म्हणजे हे असं नॅरेटिव्ह असून सुद्धा महाराष्ट्रात कोणतं नॅरेटिव्ह सेट होतं आहे महाराष्ट्रात शरद पवार विरुद्ध अजित पवार, उद्धव ठाकरे विरुद्ध एकनाथ शिंदे अशा प्रकारचं राजकीय नॅरेटिव्ह सेट होतंय आणि त्यामध्ये आपले हे जे भाजप नेते देवेंद्र फडणवीस हे खलनायकाच्या भूमिकेत आहेत. त्यांनी यांना फितवलं या अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना. अशा प्रकारची एक जनमानसात एक धारणा तयार झालेली आहे की म्हणजे मोदींचं जे नॅरेटिव्ह तिकडे भारतभरचं नॅरेटिव्ह आहे ते महाराष्ट्राला लागू होत नाही आहे. यांचं म्हणजे ED, CBI, IT, त्यानंतर काय असतील त्या सगळ्या संस्था, या सगळ्या कशाचीही भीती न वाटता ते धैर्यशील मोहिते पाटील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येत आहेत भाजप सोडून, निलेश लंके अजितदादांना रामराम टोकून इकडे येत आहेत, कुठे राष्ट्रवादी म्हणजे शरद पवारांकडे परत येत आहेत आणि निवडणुकीला उभे राहत आहेत. याचा एक अर्थ असा आहे की जी एक ED, CBI वगैरेंची जी भीती होती ही आता कमी होत चाललेली आहे. याचं इथे एक इंडिकेटर, कोण निवडून येईल आपल्याला माहीत नाही, प्रेडिक्शन करण्यात काहीच पॉईंट नाही, म्हणजे हे असं होईल तसं होईल मला त्याच्याबद्दल काहीच म्हणायचं नाही, परंतु दिसतंय काय वातावरण असं दिसतंय की लोकांना आता Modi सरकारची भीती वाटत नाहीये, म्हणून तर हे इकडनं तिकडे जात आहेत ना. जेव्हा भीती वाटत होती तेव्हा अजितदादा, प्रफुल्ल पटेल आणि हे तटकरे हे सगळे गेले की भाजपकडे, परंतु आता भीती वाटत नाहीये अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. याचा अर्थ एक म्हणजे या सर्वेक्षणाप्रमाणे जायचं तर एक तर हिंदुत्वाचा मुद्दा फार अपील होत नाहीये लोकांना, दुसरं याचा आर्थिक प्रश्नावरती अतिशय वाईट कामगिरी आहे असं लोकांचं म्हणणं आहे, तिसरं भ्रष्टाचाराच्या बाबतीतही या सरकारची काही मोठी कामगिरी असं नाही. 55% लोकांना असं वाटतंय की भ्रष्टाचार वाढत चाललेला आहे. महाराष्ट्रापुरतं बोलायचं, मी आता म्हटलं उत्तर पश्चिम भारतात, तर महाराष्ट्रापुरतं बोलायचं तर हा सगळा त्यांचा नॅरेटिव्ह आहे जे मोदींचं ते आता इथे फसलेलं आहे. आता दक्षिण भारतामध्ये कोणत्या आधारावरती हे म्हणतात की भाजपला 25% आणि काँग्रेसला 23%, हे केवळ फक्त ते सर्वे करणारेच जाणवत. आता उरला मुद्दा पूर्वेचा, तर पूर्वेमध्ये आता मी म्हणतो त्याप्रमाणे ईशान्य भारतात त्या एकाही मतदाराचा इंटरव्ह्यू घेण्यात आलेला नाही आहे आणि आता जे इंटरव्ह्यू आहेत आपण असं ॲश्युम करूया किंवा गृहीत धरूया की ते ओडिसा, त्यानंतर बिहार आणि बंगालमध्ये झाले असतील. तर बिहारमधली परिस्थिती आपल्याला दिसते की बिहारमध्ये 2019 साली भाजप आणि मित्रपक्ष म्हणजे राष्ट्रीय लोकशाही आघाडीला 40 पैकी 39 जागा होत्या. यावेळेला मात्र ज्या प्रकारचा प्रचंड प्रतिसाद हा तेजस्वी यादवना मिळतो आहे आणि Rahul Gandhi यांना बिहारमध्ये, त्याच्यावरनं असं दिसतंय की आणि ज्या प्रकारे हातापाया पडली भाजप यांच्या नितीश कुमारांच्या, त्याच्यावरनं असं दिसतंय की 39 जागा या वेळेला बिहारमधनं भाजपला मिळणं अवघड दिसतंय. भाजप निदान 5 ते 10 जागा तरी तिकडे कमी होणार आहेत. तीच गत पश्चिम बंगालमधले पण news reports आपण वाचले तर तिकडेही हीच परिस्थिती आहे असं दिसतंय. मग उत्तर प्रदेशात ते जरी Modi हे म्हणत असले, योगी जरी म्हणत असले की आम्ही 80 सीट जिंकू वगैरे, तरी पण ह्या अशा वल्गना आहेत आणि ह्या करायला लागतात बऱ्याचदा. तर त्या प्रकारचा प्रचार दिसतोय. कदाचित उत्तर प्रदेशातही काही सीट्स कमी होऊ शकतात किंवा राजस्थानमध्ये तर आत्ताच भाजपमध्ये दुफळी निर्माण झालेली आहे आणि पहिल्यांदा तिकीट वाटपावरनं नाराजी काँग्रेसमध्ये असायची, यावेळेला ती भाजपबरोबर झालेली दिसते. या सर्वेक्षणाच्या बद्दल माझ्या मनात का शंका उपस्थित होत आहेत, त्याचं एक महत्त्वाचं कारण असं आहे की आर्थिक आघाडीवर एवढं अपयश आलेलं आहे, हिंदुत्वाला काही सपोर्ट वाढता दिसत नाही आहे आणि तरीसुद्धा आत्ताचं जे सरकार आहे याच्या विरोधात मोठ्या प्रमाणावरती कोणतंही आव्हान विरोधी पक्षांनी उभं केलेलं नाही असं हे सर्वेक्षण सांगतं. आणि त्यामुळे जरा मेथडॉलॉजीचा किंवा सर्वेक्षणाच्या पद्धतीबाबत काही प्रश्न उपस्थित होतात. आता सदर सर्वेमध्ये म्हणजे त्या सर्वेक्षणामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे, म्हणजे त्याच्यातनं असं कळतं की हे सर्वेक्षण जे आहे ते एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात पूर्ण झालं. म्हणजे निवडणुका केव्हा सुरू होणार आहेत, तर निवडणुकांचं पहिलं टप्प्याचं मतदान 19 एप्रिलला आहे, म्हणजे आणि त्याच्या अगोदर पहिल्या आठवड्यात हे पूर्ण झालं काय त्यांचं सर्वेक्षण. याचा अर्थ असा की मतदानाच्या अगोदर 3 आठवडे ते 2 महिने, 3 आठवडे ते 2 महिने हे पूर्ण झालेलं आहे. अजूनही इथे म्हणजे प्रचाराने अजून गती घेतलेली दिसत नाही आहे. त्यानंतर म्हणजे प्रचारामध्ये वेगवेगळे मुद्दे पुढे येतीलच अशी शक्यता आहे, त्यामुळे जनमत बदलण्याची शक्यता आहे. त्यानंतर तिसरा मुद्दा म्हणजे त्याच्यामध्येही म्हणजे म्हणजे हे ध्यानात ठेवलं पाहिजे. दुसरा मुद्दा असा आहे की हे जे सर्वेक्षण आहे याच्यामध्ये ईशान्य भारतातल्या एकाही राज्याचा समावेश नाही आहे. म्हणजे ईशान्य भारतामध्ये 7 सिस्टर्स म्हणतात आपण, सिक्कीम, आसाम, त्यानंतर मेघालय, मिझोराम, मणिपूर, नागालँड, अरुणाचल प्रदेश ही जी राज्य आहेत ह्याच्यातलं म्हणजे या राज्यांमधल्या एकाही मतदाराची मुलाखत घेण्यात आलेली नाही या सर्वेक्षणामध्ये. त्यानंतर हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडमधल्याही एका ही मतदाराची मुलाखत किंवा त्याचं मत म्हणजे त्या मुलाखतच घेण्यात आलेली नाही. तसं सॅम्पल साईज इकडची नाही, ती किंवा सॅम्पल साईज छोटी आहे. आणि दुसरा एक मुद्दा असा आहे की भारतामध्ये 543 लोकसभा मतदारसंघ आहे आणि हे सर्वेक्षण फक्त 100 मतदारसंघात झालेलं आहे. बघा, म्हणजे पहिली गोष्ट हे जे सर्वेक्षण पूर्ण झालेलं आहे ते निवडणुकीच्या 3 आठवडे 2 महिने आधी पूर्ण झालेलं आहे.
हा एक मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे की त्याच्यामध्ये संपूर्ण भारताचं प्रतिनिधित्व नाही आहे. कारण मी आता म्हटलं असं की जवळपास 7 ईशान्येतली राज्य आणि 2 इकडची राज्य उत्तर भारतातली म्हणजे हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंड, याच्यामधून या राज्यांमधल्या एकाही मतदाराची मुलाखत घेतलेली नाही आहे. आणि तिसरा मुद्दा असा आहे की फक्त 100 मतदारसंघातल्या मतदारांच्या मुलाखती त्यांनी घेतलेल्या आहेत. म्हणजे या एवढ्या मर्यादेमध्ये आपण त्या सर्वेक्षणाकडे बघायला हवं. आता त्याच्यामध्ये म्हणजे जेव्हा आता याच्यामध्ये जेव्हा लोक असं म्हणतात की केवळ श्रीमंतांचा विकास होतो आहे, असं जवळपास 1/3 लोकांनी त्याच्यामध्ये नोंदवलेलं आहे. 55% लोकांना असं वाटतंय की भ्रष्टाचारामध्ये वाढ झालेली आहे. म्हणजे बघा, हाच अशा प्रकारचं सर्वेक्षण लोकनीतीने 2019 साली केलेलं होतं किंवा 2019 साली त्यावेळेला लोकांनी असं म्हटलेलं होतं, 40% लोकांनी असं मत नोंदवलं होतं की भ्रष्टाचारात वाढ झालेली आहे. परंतु यावेळेला ते 55% हे प्रमाण वाढलेलं आहे. असं असतानाही म्हणजे हे असं दिसत असताना हे मात्र मतदान करताना मात्र लोकांच्या त्याच्यामध्ये ते रिफ्लेक्ट होत नाही आहे. ही या सगळ्या सर्वेमधली किंवा सर्वेक्षणामधलं मोठी ज्याला असं म्हणू विसंगती दिसते. ही विसंगती काय आहे याचं स्पष्टीकरण कोणी देऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे. आर्थिक आघाडीवरती Modi सरकारला म्हणजे आत्ताच्या केंद्र सरकारला कितपत यश मिळालेलं आहे किंवा सेक्युलरिझमच्या प्रश्नावरती लोकांचं म्हणणं काय आहे, अशा वेगवेगळे प्रश्न त्यांनी काढले. आणि त्या सर्वेक्षणानुसार त्या सर्वेक्षणाचा सविस्तर अहवाल हिंदूच्या द हिंदू या वर्तमानपत्राच्या वेबसाईटवरती आहे, जिज्ञासूंनी तो अवश्य वाचावा. तर या आर्थिक प्रश्नांवरती त्यांनी काय म्हटलेलं आहे, त्यांनी असं म्हटलेलं आहे त्या सर्वेमध्ये की सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न कोणता वाटतोय लोकांना, तर महागाईचा. का वाटतोय? कारण जवळपास 71% लोकांनी त्यांच्या सर्वेक्षणामध्ये असं नोंदवलेलं आहे की महागाईची त्यांना चिंता वाटते. म्हणजे हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरं म्हणजे 57% लोकांना वाटतंय की बेरोजगारीसाठी केंद्र किंवा राज्य सरकार जबाबदार आहे. 52% तरुणांचं असं म्हणणं आहे की नोकरी मिळणं सध्या अतिशय कठीण बनलेलं आहे, अवघड बनलेलं आहे. मुसलमानांच्या मध्ये तर 67% मुसलमानांनी असं मत नोंदवलं की त्यांना नोकरी मिळणं हे अतिशय अवघड किंवा कर्मकठीण बनलेलं आहे. आता आपण समजा सेक्युलरिझमचा विचार केला तर जवळपास 80 ते 90% लोकांनी असं नोंदवलेलं आहे की त्यांना सर्व धर्म समभाव असणाराच भारत हवा आहे, त्यांना हिंदुत्ववादी भारत नको आहे, म्हणजे हिंदू राष्ट्रवाद नको आहे असं 70 ते 80% लोकांनी नोंदवलेलं आहे किंवा 80 ते 90% लोकांनी नोंदवलं आहे. हिंदुत्वाला केवळ 8% लोकांचं समर्थन आहे.
असं आहे. आणि त्याच्या आता हे समजा ऐकलं तर आपल्याला काय वाटेल? हे ऐकलं तर असं वाटेल की साधारणपणे जनमत भाजपच्या विरोधात दिसतंय. याचं कारणच असं की हिंदुत्ववाद हाच मुळी भाजपचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे राष्ट्रवाद म्हणजेच हिंदुत्ववाद, हिंदुत्ववाद म्हणजेच सेक्युलरिझम, अशा प्रकारची मांडणी भाजप आणि संघ परिवारातले लोक करत असतात. म्हणून म्हणजे आता जी प्रचाराची भाषणं मोदींजींची सुरू आहेत त्याच्यामध्येही ते हा मुद्दा अतिशय आग्रहाने आणि ठासून मांडतात. तर अशा परिस्थितीमध्ये लोकांची सर्वे काय सांगतोय, सर्वेक्षण काय सांगतंय की 80 ते 90% लोकांना सर्व धर्म समभावच हवा आहे आणि हिंदुत्व राष्ट्रवादाला किंवा हिंदुत्ववादाला केवळ 7-8% लोकांचाच पाठिंबा दिसतोय असं सर्वेक्षण सांगतं. मात्र आणि दुसरी गोष्ट, जे Modi विकासाचं हे म्हणत आहेत, ज्याला मोठ्या प्रमाणावरती विकास आपणच केला आहे असा तो त्यांचा दावा आहे आणि ते तो करत असतात प्रचार, अतिशय प्रभावीपणे ते तो प्रचार करतात. परंतु त्याच्या बाबतीमध्ये तर सांगितलं त्याप्रमाणे त्या सर्वेक्षणात असं दिसतंय की 71% लोकांना महागाईची चिंता भेडसावते. बेरोजगारी आणि महागाई हे कुठचे तरी महत्त्वाचे मुद्दे झालेले आहेत. आणि सर्वे केलेल्यापैकी 1/3 लोकांनी असं मत नोंदवलं की जो विकास झालेला आहे हा मुठभर श्रीमंतांचा विकास झाला आहे असं त्या सर्वेक्षण ज्या केलं त्याच्यापैकी जवळपास 1/3% लोकांनी हे नोंदवलेलं आहे. आता ह्या नोंदी ज्या आहेत आणि त्यानंतर या सर्वेने, या सर्वेक्षणातून जे राजकारण म्हणजे एकंदर लोकसभेच्या याच्यावरती काय परिणाम होईल निवडणुकांवरती आणि त्याचे जे काही त्यांनी अंदाज दिलेले आहेत ते मात्र अतिशय धक्कादायक आहेत. कारण त्याच्यामध्ये ते असं म्हणतात की जवळपास 21% लोकच काँग्रेसला मतदान करतील. म्हणजे 21% जे रिस्पॉन्डंट्स आहेत, जेवढ्या लोकांची त्यांनी मुलाखती घेतल्या त्यापैकी 21% लोक असं म्हणतात की ते काँग्रेसला मतदान करतील. त्यांच्यातलं आणि त्याच्याशिवाय 13% लोकांनी असं म्हटलंय की ते काँग्रेसच्या मित्रपक्षांना मतदान करतील. मात्र ते असं म्हणतायत की 40% लोकांनी असं म्हटलेलं आहे की ते भाजपला मतदान करतील आणि 6% लोक असं म्हणाले की ते भाजपच्या मित्रपक्षांना मतदान करतील. म्हणजे असं झालं की जवळपास 46% मतं ही भाजप घेणार असं, म्हणजे भाजपकडे जातील असा निष्कर्ष या सर्वेक्षणातून निघतो. म्हणजे आर्थिक आघाडीवरती हे सरकार यशस्वी नाही असं लोकांनी सांगितलेलं आहे. व दुसरी गोष्ट म्हणजे कारण लोकांनी सांगितलं म्हणजे 71% लोकांना महागाईची चिंता वाटते, 57% लोक बेकारीने हैराण झालेले आहेत आणि नोकरी मिळण्याची शाश्वती वाटत नाही आहे त्यांना. त्याच्याशिवाय 1/3% लोक म्हणतायत मुठभरांचा विकास झालेला आहे. भ्रष्टाचाराचं विचारलं तर भ्रष्टाचारामध्येही वाढ झालेली आहे असं एकंदर सर्वेक्षणातलं दिसतंय. की हे सगळे असे विरोधी मुद्दे असले तरीही पंतप्रधान म्हणून मोदीच येणार असं त्याच्यामध्ये नोंदवलेलं आहे. त्यामुळे मला मोदींची पॉप्युलॅरिटी जी आहे ही एखाद्या राजकीय नेत्यापेक्षा ही एखाद्या फिल्मस्टारसारखी दिसते. फिल्मस्टार आपल्याला का आवडतो? कारण तो आपलं उत्कृष्ट मनोरंजन करतो. तो बाकी आपल्याला काय देतोय, आपले कोणते प्रश्न सोडवतोय याच्याशी काही संबंध नसतो त्याचा, परंतु तो आमचं उत्तम मनोरंजन करतो म्हणून तो आम्हाला आवडतो असं लोक सांगतात, सांगू शकतात आणि ते खरं आहे. पण पंतप्रधानाच्या बाबतीत अशी परिस्थिती असेल तर म्हणजे एक तर आपल्या देशातला मतदारामध्ये काहीतरी गडबड आहे असं मानायला लागेल किंवा सर्वेमध्ये. तुर्तास तरी मी सर्वेमध्ये गडबड असावी असंच मत व्यक्त करेन. याचं कारण असं आहे की मतदान म्हणजे मतदाराबद्दल असं कसं काय करणार ना मत व्यक्त, कारण अजून निवडणुका व्हायच्या आहेत, त्यामुळे मतदाराबद्दल हे सांगणं अवघड आहे, परंतु या सर्वेमध्ये काहीतरी गडबड असावी असं मला वाटतं. धन्यवाद. आपल्याला कार्यक्रम कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहा. indie journal या चॅनलला सबस्क्राईब करा, तो शेअरही करा आणि या चॅनलला उदार हस्ताने आर्थिक मदतही करा. स्वतंत्र पत्रकारितेला साथ द्या.